मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आयोजित करण्यात आलेल्या 18 जानेवारीच्या जनआक्रोश मोर्चा संदर्भात अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडली. यात मोर्चाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आणि नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री जर पंकजा मुंडे किंवा धनंजय मुंडे यांना भेटले तर त्याला सकल मराठा समाजातर्फे विरोध केला जाईल. बीडचे बिहार झाले, नांदेडचे बीड होऊ देणार नाही, असे सूचक वक्तव्य मराठा सेवक श्याम पाटील वळजे यांनी केले.
2025 रोजी विजयनगर हनुमान मंदिर या ठिकाणी बैठक घेऊन 18 जानेवारी 2025 रोजी नांदेड जिल्ह्यामध्ये मस्साजोग येथील स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि परभणी येथील आमचे दलित बांधव सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर घडलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी आम्ही भव्य असा जनाक्रोश मोर्चा आयोजित केला होता. परंतु मागील 4 दिवसाच्या घटनेनुसार, मागील 4 दिवसामध्ये घडलेल्या घडामोडीनुसार CID आणि SIT मार्फत करण्यात आलेल्या तपासानुसार तुर्तास हा मोर्चा आम्ही स्थगित करत आहोत. मागील 4 दिवसामध्ये केलेल्या कामावर सकल मराठा समाज आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व समाज बांधव सध्या तरी सॅटिस्फाईड आहे. येणाऱ्या काळामध्ये यदा कदाचित या चौकशीमध्ये सूत्रधाराला कुठेही सूट देण्यात आली किंवा मुख्य सूत्रधार फाशीच्या शिक्षेपासून जर कुठं वाजवला जात असेल तर पुन्हा एकदा हाच गोरगरीब समाज मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरून जनाक्रोश केल्याशिवाय राहणार नाही.